हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्ये तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगूढगम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्याच्या मुखात हरीचे नाम आहे त्याचा देहसुद्धा आपोआपच शुद्ध होतो. त्यास तप करण्याची शक्ती सामर्थ्य प्राप्त होते. असा जीव चिरंजीव होतो आणि कल्पांतापर्यंत वैकुंठ नगरीत निवास करतो. त्याचा तर उद्धार होतोच, पण त्याच्याबरोबरच त्याच्या कुळाचेही उद्धरण होते. त्याचे माता पिता गोत्रज हे अनंतकाळ वैकुंठात निवास करतात. ज्ञानदेव महाराज ह्या अभंगाच्या शेवटच्या चरणात असे म्हणतात की हे खरे आत्मकल्याणकारी ज्ञान मला माझ्या सद्गुरू श्री निवृत्तीनाथांनी दिले आहे. हे गूढगम्य त्यांनी माझ्या हातावर ठेवले आहे.